नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यामध्ये भव्य अशा प्रकारची सायकल स्पर्धा होती आणि या सायकल स्पर्धेचं आयोजन गव्हर्नमेंट कडून करण्यात आलेलं आहे. आयोजक जिल्हाधिकारी साहेब आपल्या बरोबर आहेत. साहेब, काय सांगाल, आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचा उत्साह आहे, कसं नियोजन आहे?
पुण्यासाठी आज एक इतिहासामध्ये एक नवीन अध्याय लिहिण्याची सुरुवात झालेली आहे 19 जानेवारीपासून. याच्याबद्दल मागच्या 6 महिन्यापासून तयारी चालू होती. 450 किलोमीटर रस्ते तयार करणे, सर्व यंत्रणा ट्रेन करणे, युसेज मान्यता घेणे, सर्व तयारी आपण पूर्ण केलेली आहे. आणि आज 19 जानेवारीपासून सायकल रेस चालू होते आणि हा एक वर्षाचा नसून येणारे 100 वर्ष हा रेस चालू राहणार आहे आणि प्रत्येक वर्षी याची उंच वाढत राहणार. आपण 450 किलोमीटर पासून सुरुवात केली आहे. येणाऱ्या वर्षामध्ये आपण 1500 किलोमीटर घेऊन जाण्याचा उद्देश ठेवलेला आहे. वर्ल्ड सिरीज येणाऱ्या कालामध्ये आपण घेणार आहोत आणि 35 देशाचे 171 खेळाडू आज या ठिकाणी पार्टिसिपेट करते आहेत. हे पुण्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की एवढा मोठा सायकल रेस पुण्याला घेण्याची संधी मिळाली आणि याचा एवढा मोठा सायकल रेस महाराष्ट्रामध्ये नसून पुण्या भारतामध्ये कधी झालेला नाही आहे. आणि याच्यामुळे एक चांगली चळवळ आपल्याला या ठिकाणी निर्माण व्हायला दिसते. 90 देशामध्ये हा रेस जे आहे ते लाईव्ह प्रसारित असणार आहेत. 90 देशाचे लोक आपल्या पुण्याच्या जे सर्व नैसर्गिक सौंदर्य आहे ते लाईव्ह बघू शकणार रेस सोबत आणि त्याच्यामुळे पुण्याची जी पोझिशनिंग आहे ते पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा एक चांगल्या पद्धतीने आता होताना दिसते.
पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने काय पावलं उचलली जाणार? खरं तर प्रदूषण वाढत चाललेलं आहे, त्यावरती सायकलिंग स्पर्धेचा कसा इफेक्ट होऊ शकतो, काय होऊ शकतो?
हे उद्देश पण होता की सायकलिंग सारखं रेस आपल्या ठिकाणी झाला तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये 3-3 4-4 गाड्या झाले, त्याच्या ऐवजी आता लोक येणाऱ्या काळामध्ये सायकलचा वापर चालू करतील, कारण त्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभे करत आहोत. तर एक पोल्युशनवर सुद्धा कमी होण्याचे परिणाम होतील आणि याच्याशिवाय लोकांची हेल्थी लाईफस्टाईल सुद्धा होतील, कारण सायकलिंगचे जे आहे ते डायरेक्टली स्वास्थ्यावर चांगले बेनिफिट आहे आणि स्पोर्ट्स म्हणून तर ते डेव्हलप होतीलच, पण लोकांची जे जीवनशैली आहे त्याच्यामध्ये सायकलचा एक समावेश झाला तर नक्की जे आहे ते स्वास्थ्यावर आणि पर्यावरणावर चांगले परिणाम आपल्याला दिसतात.
सायकलिंगचं शहर म्हणून पुण्याची ओळख होती, ती हळूहळू पुसल्या गेली, खरं तर गाड्या वाढत गेल्या. आता परत ती ओळख निर्माण होईल असं वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने?
म्हणूनच पुण्याची निवड केली की एक पण होता जेव्हा सायकल शहर म्हणून ओळख होती, तिथे तुम्ही सांगितलं हळूहळू कमी झाला होता, तर ओळख जे आपण पुन्हा निर्माण करतो आज रेसच्या माध्यमातून. आणि याच्यामध्ये आपल्याला नक्की खूप मोठ्या प्रमाणावर रेस मिळताना दिसत आहे. अजून रेस चालू व्हायला 1 तास आहे, तरी सुद्धा खूप मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत रेस बघायला. तर चांगला एक वातावरण हा रेसमुळे निर्माण झालेलं आहे.
सर, महत्वाचा प्रश्न येतो आर्थिक चालनेचा. या स्पर्धेमधून कशा प्रकारे आर्थिक नियोजन असणार आहे, कशी चालना मिळू शकते पुण्याला?
बघा, हे जेव्हा रेस नव्या दशामध्ये लाईव्ह दिसणार तेव्हा मात्र रेस नाही दिसणार, आपल्या इकडचं नैसर्गिक सौंदर्य दिसणार आहे. याच्यामुळे टुरिझमवर खूप मोठा परिणाम होणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन झाल्यामुळे पर्यटक जे आहे ते आणखी मोठ्या संख्येने या ठिकाणी पोहोचणार आहे. एक नवीन स्पोर्टिंग कल्चर क्रिएट होतं या ठिकाणी आणि त्याच्यामुळे स्पोर्ट्सचे जे सर्व बेनिफिट असतात इकॉनॉमीला तेही सुद्धा आपल्याला भेटणार आहे. पोल्युशन कमी झाला, रस्त्यावर गाड्या जे आहेत ते कमी झाले, तर त्याचं ताण जे आहे ते आपला अर्थव्यवस्था येतो तोही कमी होते. तर या पद्धतीने मल्टिपल इफेक्ट जे आहे ते अर्थव्यवस्थेवर आपल्याला होताना दिसत आहे.
शेवटचा प्रश्न, या स्पर्धेचं कसं नियोजन करण्यात आलेलं आहे, कशा प्रकारे ट्रॅफिकचं नियोजन करण्यात आलेलं आहे? खरं तर मुख्य रस्त्यांवरती ही स्पर्धा होते, पुणेकरांसाठी कशी वेगळी व्यवस्था करण्यात आली?
तर आपण जे ज्या रस्त्यावर आता रेस होते ते रस्ते सोडून बाकी सर्व रस्ते जे आहेत ओपन केले आणि डायव्हर्ट केले. याच्या अनुषंगाने सर्व माहिती पुणेकरांना आपल्या आधीपासून दिलेली होती. आज रेस ज्या भागापासून जाते त्या भागात शाळा आणि कॉलेजेस आपण बंद ठेवलेले आहे आणि याच्यामुळे ते नंबर ऑफ व्हेकल जे रस्त्यावर आहे ते आपोआप कमी होत जाते आणि पोलीसने सर्व नियोजन जे चांगल्या पद्धतीने डायव्हर्ट रूट करून घेतलेले आहे.
Thank you sir. तर हे होते जितेंद्र डुडी यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की कशा प्रकारे पुणेकरांसाठीचा एक वेगळ्या प्रकारचा मेजवानीचं सगळं काही नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. जगभरामधून लोकांचं या स्पर्धेकडे लक्ष असणार आहे आणि ही स्पर्धा जी आहे ती चर्चेली जाणार आहे. त्यामुळे पर्यावरणाबरोबरच इथल्या पर्यटनाला देखील हातभार लागू शकतो अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.